ओम भद्रम कर्णेभिः हा असा शांतिमंत्र अनेक सूक्तांच्या आधी म्हटला जातो. अनेक लोक विचारतात सुद्धा की हा शांतिमंत्र नक्की काय आहे, हा शांतिमंत्र म्हणायचा कधी, म्हणायचा कसा. मला असं वाटतं हा शांतिमंत्र म्हणजे स्टान्स आहे. एखादा क्रिकेटियर किंवा एखादा बॅट्समन जसा स्टान्स घेतो ना, तसा हा स्टान्स आहे. तर काय आहे ओम भद्रम कर्णेभिः? कर्णेभिः म्हणजे कानांनी, भद्रम म्हणजे चांगलं. पण आपण नेहमी म्हणतो की चांगलं वाईट, योग्य अयोग्य या द्वंद्वात कधी पडू नये. भद्र याचा अर्थ आपण असा लावू शकू की कॉन्ट्रीब्युटरी, माझ्या गोलमध्ये माझं जे ध्येय उद्दिष्ट आहे ते साध्य करण्यासाठी जे जे म्हणून मला हिताचं आहे, जे जे म्हणून मला कॉन्ट्रीब्यूट करणार आहे ते म्हणजे भद्र. माझा व्यवसाय मला 500 कोटी रुपयांवर घेऊन जायचा आहे, हेही गोल येऊ शकतं, तितकंच उत्तम गोल आहे. किंवा माझ्या मला अमर्यादतेचं भान यावं हे सुद्धा तितकंच छान गोल आहे. तर अशा या गोल जवळ घेऊन जाणार ते भद्रम. कानाने भद्रम शृणुयाम, ऐकायला यावं, ऐको. लोक काय बोलतील किंवा माझ्या कानावर काय पडेल माझ्या हातातच नाहीये. असं असताना या मंत्राचा जो लेखक आहे, ऋषी आहे, तो असं का म्हणतो? भगवद्गीतेत सुद्धा सांगितलंय कृष्णाने की बाबा हे येणं जाणं आहे, सारखं काही ना काहीतरी इंद्रियांवर पडत राहील. आग मापा ऐनो नत्या तान तितिक्षस्व भारत, ते बघ कान बंद करता येणार आहेत का? नाही. आणि बाहेरचे जरी कान बंद करता आले तरी आतून हे कान हे इंद्रिय असे आहे की थांबणारच नाहीये. आत केवढे बोलतो आपण, आपण स्वतःशी सुद्धा भद्रम खरोखर बोलतो का? कॉन्ट्रीब्युटरी बोलतो का? मग भद्रमच कानावर पडेल याची काय गॅरंटी? गॅरंटी नाही याचीच गॅरंटी. पण जे कानावर पडेल त्यातलं चांगलं काय घेणार आहे, हा अलर्टनेस आहे की काहीही कानावर पडलं तरी सुद्धा त्यातलं तुझ्या गोलसाठी उपयोगी काय आहे ते तू ऐक. कोणतरी येऊन तुला शिव्या घालून गेलं, नको नको ते बोलून गेलं, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं, अगदी इथपर्यंत गेलं, याला भद्रम म्हणू का? लौकिक अर्थाने याला भद्रम म्हणूच शकत नाही, हे चांगलं नाहीये. चांगलं वाईट ह्या द्वंद्वात पडायचं असेल तर भद्रम करणे भी शृणुयाम देवा हा असं म्हटल्यानंतर मी काय सजग होईन? तो जे बोललाय मी ते ऐकत असताना त्याच्यात गुंतत तर नाहीये ना. शांतपणे ऐकून तो जे म्हणतोय त्याच्यातलं यथार्थता जर का मला जाणवली तर ती माझ्याच प्रगतीला उपयोगी नाही का पडणार? चांगली वाईट या द्वंद्वातनं पुढे नेणारा हा श्लोक आहे. भद्रम, तुझा जो गोल आहे त्याच्यासाठी, त्याच्या जवळ नेण्यासाठी तुला कसं पाहायला हवं, कसं ऐकायला हवं, कशी चव घ्यायला हवी, कसा स्पर्श अनुभवायला हवा, हे सगळं त्याच्यात आहे.
कृष्णाने भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलंय, बाबा तुझं गोल तू ठरव, मग ते काही असेल, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी. तू फ्रस्ट्रेटेड आहेस, फ्रस्ट्रेशन मधून बाहेर पडायचंय तुला, मग आर्त, जिज्ञासू, तुला हे काय आहे सगळं समजून घ्यायचं आहे, मग तो जिज्ञासू. अर्थार्थी, काय तुला पद हवंय, प्रतिष्ठा हवे, काही पैसे हवेत, मान मर्यादा हवाय, प्रमोशन हवंय, चालेल. किंवा ज्ञानी, हा खेळ कळलाय काय आहे तो, पण आता तो खेळ खेळायचा आहे, काही असू दे, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी. भद्र किंवा अभद्र, कॉन्ट्रीब्युटरी किंवा नॉन कॉन्ट्रीब्युटरी इंडिपेंडेंटली होऊच शकत नाही. कॉन्ट्रीब्युटरी कशासाठी? तुझ्या ध्येय उद्दिष्टासाठी. जर का माझं ध्येय उद्दिष्टच जर का मला माहिती नसेल तर भद्र काय आणि अभद्र काय, काहीच नाही. तर हा मंत्र केवळ म्हणण्याचा नाहीये. हा मंत्र किंवा ही जी श्लोक आहे की ओळ आहे, हे समजून घेऊन की बाबा आधी तू क्लिअर आहेस का रे, तुला काय हवंय ते, हा, आणि मग जे ऐकशील, पाहशील, चव घेशील, वास घेशील, स्पर्श अनुभवशील, त्याचा उपयोग त्याच्या कॉन्ट्रीब्युशनसाठी कर. बाहेर प्रॅक्टिस करत असताना आतमधला एक्सलन्स कसा वाढेल, ही दोन वेगवेगळी पावलं नाहीयेत. त्यामुळे भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः, जे काही कानावर पडेल त्यातलं माझ्या गोलसाठी, माझ्या ध्येय उद्देशासाठी जे जे म्हणून कॉन्ट्रीब्युटरी आहे ते ते मला घेता येऊ दे. हा ज्यावेळेला विचार व्हायला लागतो त्याला पलीकडचा माणूस काहीही बोलला, त्यांनी काहीही दाखवलं तरी त्याचा राग येत नाही. राग येत नाही याचा अर्थ लगेच प्रेम उत्पन्न होतं किंवा करुणा उत्पन्न होते असं मला म्हणायचं नाहीये. पण राग आल्यामुळे जी पुढे गडबड होते ती तरी थांबते, रिॲक्शन्स कमी होतात. याचा अर्थ असा नाही कोणी काही येऊन बोलून जावं, टपली मारून जावी आणि आपण आपलं हा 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 करत राहावं, असा अर्थ चुकीचा काढू नका. त्याला जे रिस्पॉन्स द्यायचा आहे, त्याला जसं प्रत्युत्तर द्यायचं आहे ते द्यायचंच आहे, पण डोकं शांत ठेवून. आणि डोकं शांत ठेवून जर का काम करायचं असेल तर भद्रम भद्रम कॉन्ट्रीब्युटरी टू युअर्स गोल, माझ्या ध्येय उद्दिष्टाकडून माझा फोकस हलला नाही पाहिजे. आणि त्यासाठी काहीही जरी आलं तरी ते त्याला कनेक्ट करता आलं तर ते भद्र. त्यामुळे over a period you become also compassionate. अरे हा बोलला म्हणून मी जागा झालो असंही थोड्या अवधींनी जाणवायला लागतं. पण नुसतं म्हणून उपयोग होणार नाही, त्याचा अर्थ समजावून घेऊन त्याच्या पद्धतीने स्वतःला आठवण करत करत सुमिरन हे जर का केलं तर मोठा उपयोग होतो. आता हा जो काही शांती मंत्र म्हटला जातो तो इतकाच नाहीये. ओम भद्रम कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रम पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैः अंगैः सुष्ठुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. या उरलेल्या 3 ते 4 ओळींचा अर्थ पुढच्या भागामध्ये.